हा बोला, आवाज माग.
सर, तुमची नाराजी दूर झाली आहे का? कारण मंत्रिपदावरून तुम्हाला वंचित ठेवल्यानंतर तुम्ही नाराज होते अशी चर्चा रंगलेली होती. कधी तुम्ही पक्षाच्या कार्यक्रमात दिसले नव्हते, आज तुम्ही पहिल्यांदा शिबिराला दाखवणार.
हे बघा, नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे 2 तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
ajit पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला होता? ajit pawar हे पक्षाचे प्रमुख आहेत.
ते आता पाहू आता काय करायचं ते.
सर, जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलेलं होतं.
म्हटलं होतं
ठीक आहे, त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.
तुम्ही म्हणजे उद्या आणि आज दोन्ही दिवस असणार आहात का?
सर, तुम्ही राज्यसभेवर पाठवणार असं चर्चा होती.
2 दिवस आहे अधिवेशन.
सर, राज्यसभेवरती तुम्हाला पाठवणार अशी चर्चा होती. सर,
सर, 2 दिवस पक्षाचं अधिवेशन आहे, तुम्ही दोन्ही दिवस असणार आहात की काही तासांसाठी तुम्ही आलात?
सर राज्यसभेवर जाणार अशी चर्चा होती तुमची.
सर, 2 दिवस आहे.
अरे
सर, पक्षाचं अधिवेशन 2 दिवस आहे, तुम्ही दोन्ही दिवस राहणार आहात का उपस्थित?
हे बघ, असा कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे नाही राज्यसभेवर जा किंवा काय. तो जो होता पूर्वीचा मंत्रिपदाची वाटणी करताना तो मी तो नाकारलेला होता की येवला सोडून मी कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे हे तुमच्या ज्या काही सूचना ज्या आहेत काय, या सूचना ह्या चुकीच्या आहेत आणि मला असं वाटतं की तुम्ही सूचना करू नये.
साहेब, तुम्ही दिल्लीला गेला होतात का मुंबईतून नाशिकला आलात? म्हणजे हे.
मी मुंबईहून दिल्लीला नाही गेलो, मी चेन्नईला गेलो होतो. काल रात्री जे आहे समीर भाऊच्या डोळ्याचे जे आहे तिथे अपॉइंटमेंट होती.
ajit पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का? तुम्ही म्हणालात की प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, ajit पवारांनी तुम्हाला फोन केला का
नाही,
सर, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष.
सर, अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का की शिबिराला या?
अरे आता जाऊ तर नाही म्हणून सांगितलं ना.
परंतु भुजबळ साहेब, या पुढची वाटचाल कशी असणार आहे? कारण की
तुमची भूमिका कधी तुम्ही स्पष्ट करणार आहात?
समता परिषदेचं प्रत्येक गावात आता शाखा
समता परिषदेचं काम चालूच राहील,
मग समता परिषद आगामी निवडणुकींमध्ये उतरणार आहे का?
तुम्ही तुमची भूमिका कधी स्पष्ट करणार आहात?
राजकारणात उतरणार आहे का समता परिषद?
तर पाहू काय करायचं ते.